कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदोतीसाव्या जयंतीनिमित्त ट्रॅडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र व रयत शिक्षण संस्था संचलित नरसिंह विद्यालय कर्दळी दक्षिण सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तेरा वर्षीय विद्यार्थी छत्रपती पवार दांडपट्टा चालवण्याचा अनोखा विक्रम करणार आहे, अशी माहिती ट्रॅडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष शिवराम भोसले व सचिव अश्विन कडलासकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. रविवार बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता या उपक्रमाची सुरुवात होणार असून दुपारी दोन पर्यंत हा विश्वविक्रम असणार आहे. नरसिंह विद्यालयातील विद्यार्थी छत्रवीर कृष्णा पवार हा तेरा वर्षीय बालक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदोतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून सलग सात तास सात मिनिट सात सेकंद दोन हातांनी दोन दांडपट्टे चालवणार आहे. तो सदरचा आगळावेगळा उपक्रम करत छत्रपती शिवाजी महाराज आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांना अभिवादन करणार आहे.
त्याचा स्वतःचा ह्याच्या अगोदर विक्रम आहे साडेपाच तास सलग एका हाताने दांडपट्टा फिरवायचा. आता दांडपट्टा खोबणीचा दांडपट्टा तो फिरवतो, जो हाताला पूर्ण आतपर्यंत घालून सील केला जातो, म्हणजे त्याला एक बेल्ट असतो, तो बेल्ट बांधल्यावरती हात बदलता येत नाही. तर एका हाताने एक साडेपाच तास दांडपट्टा चालवण्याचा त्यांनी सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा या ठिकाणी त्यांनी हा विश्वविक्रम केला होता. त्या विश्वविक्रमाला लखोजीराजे जाधव यांचे थेट सोळावे वंशज शिवाजीराजे जाधव हे उपस्थित होते आणि हे विश्वविक्रम राजमाता जिजाऊंनी जिथं शस्त्र प्रशिक्षण घेतलंय, ज्यांचं बालपण त्या ठिकाणी गेलं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोळी हा विश्वविक्रम त्यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी केलेला आहे. आणि आता तो स्वतःचाच विश्वविक्रम ब्रेक करण्यासाठी सलग सात तास सात मिनिट सात सेकंद दोन हातांनी दोन दांडपट्टे तो फिरवण्याचा विश्वविक्रम करतोय. आणि ह्या विश्वविक्रमातून तो कर्मवीर भाऊराव पाटील व छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करणार आहे. अशा प्रकारचा तो विश्वविक्रम असणार आहे.
याची दखल कोण घेतं? विश्वविक्रम म्हणजे आपण म्हट आपण म्हटलं म्हणून असं का कोणी दखल घेणारी संस्था, संघटना?
विश्वविक्रम कसं म्हणताय तुम्ही स्वतः?
दखल घेणारी संस्था Unicorn World Record, Unicorn World Record यांच्याशी आमचा मेलद्वारे पत्रव्यवहार झालेला आहे. मेल आपण त्यांना करत असतो, कारण की जेव्हा त्यांचा पहिला विश्वविक्रम झाला होता तेव्हा ह्याची नोंद त्यांनी घेतली होती. त्याचबरोबर India Book of World Record म्हणून आहे, इंडिया संदर्भात काम करणारी, या दोन विश्व नोंद करणाऱ्या संस्थांशी आम्ही कॉन्टॅक्ट मेलद्वारे करत असतो. त्यांचे प्रतिनिधी सुद्धा इथे येतात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.